नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. खरं तर आपण ना एखादा मुलगा किंवा मुलगी यांच्या प्रेमाच्या कथा आपण खूप ऐकलेल्या आहेत. म्हणजे एखादा मुलगा मुलीवर प्रेम करतोय, मुलगी एखाद्या मुलावर प्रेम करतीये, दोघं एकमेकांकडे बघतायत, इशारे करतायत, डोळे मारतायत, पण तरी होकार काही कोणाकडनंच पटकन येत नाही आणि त्या होकाराची प्रतीक्षा असते आणि त्यामुळे अडचण होते ती एखाद्या तिसऱ्या माणसाचीच. अशाच पद्धतीचं काहीसं एक चित्र सध्या आपल्याला वैभव खेडेकरांच्या बाबतीमध्ये बघायला मिळतं. म्हणजे वैभव खेडेकरांचा भाजपचा पक्षप्रवेश जो आहे तो अडलाय. आता तो का अडलाय, तो का होत नाहीये, याच्यावर अनेक तर्क वितर्क लढवले जात आहेत. पण या सगळ्याचा जो काही मार्ग येऊन थांबतो तो थांबतो म्हणजे शिवतीर्थावर, अर्थात राज ठाकरेंच्या पाशी. आता नेमकं याच्या मागचं कारण काय आहे आणि ते कारण जर तुम्ही ऐकलं तर खरंच तुम्हाला धक्का बसेल की अजूनही raj thackeray आणि भाजप यांच्यामध्ये प्रेमाचे संवाद चालू आहेत आणि जोपर्यंत हे चालू आहेत तोपर्यंत हा पक्षप्रवेश होईल का नाही अशी शक्यता आहे. आहे की नाही इंटरेस्टिंग? आणि म्हणूनच मी हे सगळं तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा. आत्तापर्यंत आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. तर मंडळी, दापोली विधानसभा मतदारसंघ हा कोकणातला एक अत्यंत महत्त्वाचा, राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा असा भाग आणि सध्या इथे जो चर्चेचा केंद्रबिंदू ठरलेले आहे ते म्हणजे मनसेमध्ये आतापर्यंत जे होते, ज्यांची मनसेतनं हकालपट्टी झाली आहे किंवा ज्यांनी मनसेला सोडचिठ्ठी दिली आहे, असे vaibhav khedekar हे सध्या कोकणामध्ये चर्चेचा विषय ठरतायत. ते कोकणामध्येच कशाला, मुंबईमध्ये सुद्धा वैभव खेडेकरांच्या पक्षप्रवेशाची जोरदार चर्चा होतीये. vaibhav khedekar म्हणजे कोकणातलं एक बळकट, वजनदार असं एक राजकीय व्यक्तिमत्व ज्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये जनाधार आहे. तसंच ते मनसेमध्ये असताना मनसेचे तिकडचे प्रदेश सरचिटणीस होते. त्याचप्रमाणे खेड नगर परिषदेचे ते नगराध्यक्ष राहिलेले आहेत आणि असा सगळा त्यांचा दणकट प्रवास असताना vaibhav khedekar आता भाजपमध्ये प्रवेश करणार. अगदी त्यांच्या प्रवेशाला nitesh rane यांची पूर्ण अनुकूलता होती. ते सगळं काय आहे प्रकरण आपण हळूहळू टप्प्याटप्प्याने सगळं बघत जाऊ. पण vaibhav khedekar vaibhav khedekar हे दापोली, खेड दापोली या भागातलं अत्यंत महत्त्वाचं नाव. याच vaibhav khedekar हे मनसेमध्ये असताना त्यांचं जे राजकीय वैर आहे, हे वैर त्यांचं राहिलं ramdas kadam यांच्याबरोबर किंवा रामदास कदमांचे जे सुपुत्र आहेत yogesh kadam, जे आता महाराष्ट्र राज्याचे राज्य गृहमंत्री आहेत, त्यामुळे त्यांच्या या म्हणजे कदम कुटुंबियांबरोबर खेडेकरांचं एक राजकीय वैर आपल्याला बघायला मिळत आहे. आणि या राजकीय वैरामुळे खेडेकरांना अनेक संघर्षही करावे लागले, वेळ प्रसंगी त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल झाले. एवढंच नाही तर तिकडचा जो हायवे आहे या हायवेच्या बाबतीमध्ये रास्ता रोकोच्या आंदोलनामध्ये vaibhav khedekar यांना तुरुंगवास सुद्धा भोगावा लागलाय. आणि याच्या मागे कोण, तर याच्या मागे ramdas kadam असतील किंवा yogesh kadam असतील असं देखील बोललं जात आहे. या सगळ्यामुळे, या सगळ्या संघर्षातनं vaibhav khedekar हे सगळं एक राजकीय व्यक्तिमत्व घडलेलं आहे, संघर्षातनं घडलेलं आहे. त्याचप्रमाणे याच दापोलीमध्ये संजय राव कदम हे जे आहेत हे कदम कुटुंबियातले जवळचे, परंतु संजय राव कदम यांच्या बरोबरीनं vaibhav khedekar यांनी ramdas kadam आणि yogesh kadam यांच्या बरोबरचा संघर्ष केलाय. म्हणजे अगदी आपण ज्याला म्हणतो राजकीय टक्कर, राजकीय वैमनस्य, राजकीय वैर हे या संजय राव कदमांच्या बरोबर वैभव खेडेकरांनी केलंय आणि तो कुठेतरी राग हा रामदास कदमांच्या डोक्यामध्ये निश्चित राहिलेला आहे. ramdas kadam यांनी अनेकदा वैभव खेडेकरांच्या विरोधामध्ये तक्रारी केलेल्या आहेत. मग त्या तक्रारी जिथपर्यंत पोचवायच्या तिथपर्यंत त्या पोचवल्या गेल्या आणि त्यामुळे अजून संघर्षामध्ये भर पडली वैभव खेडेकरांच्या, ती म्हणजे नगराध्यक्ष पदाची निवडणुकीपासून वैभव खेडेकरांना जवळपास 6 महिने हे दूर राहावं लागलं. त्यांना 6 महिने निवडणूक लढवता येणार नाही अशी देखील स्थिती त्यांनी बघितलेली आहे. आता दापोली खेडमध्ये राजकारण करत असताना ते मनसेचे प्रदेश सरचिटणीस होते. या काळामध्ये आपल्या पक्षाकडे तर सत्ता नाही आहे, त्यामुळे vaibhav khedekar काय करायचे, तर vaibhav khedekar इतर वेगवेगळ्या पक्षातल्या नेत्यांना भेटायचे. आता त्यांना जर कोणी भेटीचं कारण जर विचारलं तर ते म्हणायचे की आपलं काम करून घेण्यासाठी मला या सगळ्या वेगवेगळ्या नेत्यांना भेटणं हे फार महत्त्वाचं आहे आणि म्हणून मी त्यांना भेटतो. परंतु राज ठाकरेंना ही गोष्ट, ते इतर नेत्यांना भेटतायत ही गोष्ट राज ठाकरेंना तेव्हापासूनच खटकत राहिली आणि राज ठाकरेंनी ती वेळोवेळी बोलूनही दाखवली असेल किंवा त्यांच्या माध्यमातनं, कार्यकर्त्यांच्या माध्यमातनं, पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातनं ती वैभव खेडेकरांपर्यंत पोहोचवली. पण राज ठाकरेंना वैभव खेडेकरांची कार्यपद्धती असेल ती आवडली नाही किंवा वैभव खेडेकरांचं अशा पद्धतीने दुसऱ्या नेत्यांच्या बरोबरची उठबस ही काही फारशी आवडलेली नाही. आणि याच दरम्यान vaibhav khedekar हे आता मनसेमध्ये नाराज आहेत आणि ते वेगळ्या पक्षाच्या शोधात आहेत, ही देखील एक बातमी त्यानिमित्ताने बाहेर आली. याला बळ दिलं ते नितेश राणेंनी. नितेश राणेंनी असं सांगितलं की vaibhav khedekar हे भाजपच्या संपर्कात आहेत आणि आम्ही सुद्धा वैभव खेडेकरांना आमच्या पक्षामध्ये घ्यायला एक अनुकूल वातावरण आहे, अशा पद्धतीची ती एक चर्चा देखील घडली. आणि ही जेव्हा चर्चा घडली, अगदी nitesh rane यांनी तारीख सुद्धा जाहीर केली की vaibhav khedekar हे 4 सप्टेंबरला भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत आणि बरोबर त्याच्या आधी 8 ते 10 दिवस वैभव खेडेकरांना मनसेनी हकालपट्टी केली. एक पत्र काढलं, या पत्राच्या द्वारे माझ्या मते संदीप देशपांडेंनीच ते पत्र ड्राफ्ट केलं असावं आणि मग राज ठाकरेंच्या सहीनुसार ते पत्र वैभव खेडेकरांना देण्यात आलं आणि त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली. पण तोपर्यंत वैभव खेडेकरांची सुद्धा मानसिक स्थिती अशी झालेली होती की त्यांनी आपल्या पक्षाला सोडचिठ्ठी दिलेली होती. तर हा जो सगळा एकूण प्रकार आहे, हा सगळा प्रकार म्हणजे 4 सप्टेंबरला पक्षप्रवेश होणार, पण तो पक्षप्रवेश काही कारणाने पुढे ढकलण्यात आला. तेव्हा त्याची फारशी चर्चा झाली नाही. पण 23 सप्टेंबरला पुन्हा एकदा पक्षप्रवेश होणार अशी चर्चा झाली आणि ही चर्चा होत असताना 23 सप्टेंबरची तारीख जवळ येत असताना वैभव खेडेकरांना सुद्धा ही बातमी समजली की 23 सप्टेंबरला सुद्धा आपला पक्षप्रवेश हा काही होऊ शकणार नाही आहे. त्याचं कारण वगैरे काय आहे ती खेडेकरांना समजली नाही समजली मला माहीत नाही, पण खेडेकरांपर्यंत ही बातमी गेली की 23 सप्टेंबरलाही तुमचा पक्षप्रवेश होत नाही. दरम्यान वैभव खेडेकरांनी पत्रकार परिषदा घेतल्या. दापोली खेड या भागामध्ये त्यांनी आपण भाजपचं आता काम सुरू केलेलं आहे, आपण भाजपमध्ये प्रवेश करतो आहोत आणि पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांनी मनसेवर टीका केली, राज ठाकरेंच्या कार्यपद्धतीवर टीका केली. जरी raj thackeray आपल्याला दैवता समान असले तरी आपल्याला काय म्हणायचं आहे हे राज ठाकरेंनी अजून म्हणजे समजून घेतलेलं नाही, अशा पद्धतीची टीका झाली. आणि या सगळ्यानंतर 23 सप्टेंबरला वैभव खेडेकरांनी काय केलं तर खेड, दापोली, रत्नागिरी या भागातनं अनेक कार्यकर्ते आपल्याबरोबर जोडले, कारण त्यांचा तिथला कनेक्ट हा खूप मोठा आहे. त्यामुळे जवळपास एक 100 गाड्यांचा ताफा घेऊन vaibhav khedekar हे मुंबईकडे निघाले. म्हणजे एक प्रकारे शक्ती प्रदर्शन करत ते मुंबईमध्ये येऊन धडकले.
23 सप्टेंबरची तारीख, ज्या दिवशी vaibhav khedekar मुंबईमध्ये आले एवढ्या ताफ्यासहित शक्ती प्रदर्शन करत आणि नरिमन पॉईंटच्या भाजपच्या कार्यालयामध्ये ते गेले, तेव्हा अक्षरशः भाजपच्या कार्यालयामध्ये नेते सोडा, वरिष्ठ सोडा, साधे पदाधिकारी सुद्धा तिथे उपस्थित नव्हते. एक प्रकारचं आपण म्हणूयात की शेवटी काही झालं तरी हा एक प्रकारचा अपमान असतो. त्याच दिवशी वैभव खेडेकरांनी रवींद्र चव्हाण जे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांची देखील खेडेकरांनी भेट घेतली आणि या भेटीमध्ये रवींद्र चव्हाण यांनी खेडेकरांना एक दिलासा दिलाय की तुमचा पक्षप्रवेश होणार. पण मग हा पक्षप्रवेश लांबणीवर का पडतोय? आता खरा कळीचा मुद्दा इथे आहे. म्हणजे आपण एवढी सगळी प्रस्तावना दिल्यानंतर कळीचा मुद्दा हा आहे की ही पक्षप्रवेश जर भाजपला वैभव खेडेकरांना घ्यायचा आहे, vaibhav khedekar आल्यामुळे भाजपची कोकणातली जी ताकद आहे ही वाढणार आहे. असं बोललं गेलं की भाजपमधनंच वैभव खेडेकरांच्या पक्षप्रवेशाला विरोध आहे, स्थानिक विरोध आहे, पण तरीही भाजप जो आहे तो बेरजेचं राजकारण करतो, त्यामुळे भाजप अशा पद्धतीच्या विरोधाकडे फार लक्ष देणार नाही. परंतु मग हा पक्षप्रवेश लांबणीवर का पडतोय याचं जेव्हा आपण कारण शोधतो तेव्हा अतिशय महत्त्वाचं कारण समोर येतं आणि हे महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे raj thackeray. एक लक्षात घ्या, एक तर मुळामध्ये वैभव खेडेकरांना भाजपची जी कार्यपद्धती आहे ही मुळात कळलेली नाही. भाजपला कधीच अशा पद्धतीने तुम्ही शक्ती प्रदर्शन करताय हे आवडत नाही. प्रेस कॉन्फरन्स घेऊन आपण भाजपमध्ये प्रवेश करतोय अशा पद्धतीची वाचाळता केलेली आवडत नाही. त्यातून राज ठाकरेंवर तुम्ही टीका करताय, जरी ते भाजपने बोलून दाखवलेलं नसलं तरी भाजपला ही पण गोष्ट खटकलेली आहे. त्याचप्रमाणे शक्ती प्रदर्शन अशा गोष्टी या भाजप सहन करत नाही आणि त्यामुळेच म्हणजे भाजप काय म्हणतं, आमचे प्रवक्ते आहेत ते फक्त बोलतील, बाकीच्यांना बोलण्याला भाजपमध्ये बंदी असते किंवा इतर नेते कधीही तुम्हाला फार वाचाळासारखं बोलतायत असं दिसणार नाही. त्यामुळे भाजपची ज्या पद्धतीची एक कार्यपद्धती आहे त्याच्याबरोबर वेगळी कार्यपद्धती ही वैभव खेडेकरांची राहिली आहे, कारण ते मनसेमध्ये आहेत आणि त्यामुळे कुठेतरी ती भाजपला खटकली सुद्धा आहे. पण मूळ कारण ते नाही आहे, मूळ कारण आहे raj thackeray. एक लक्षात घ्या, राज ठाकरेंना पत्रकार परिषदेमधनं त्यांच्यावर जी टीका झाली, मनसेवर जी टीका वैभव खेडेकरांनी केली ही त्यांना आवडली नाही आणि म्हणून एकतर वैभव खेडेकरांची कार्यपद्धती मनसेला खटकत होती, राज ठाकरेंना खटकत होती आणि त्याच्यामध्ये जी टीका झाली त्या टीकेमुळे raj thackeray यांनी थेट भाजपचे जे वरिष्ठ आहेत म्हणजेच मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याशी याबाबत चर्चा केली. ही अत्यंत खात्रीलायक माहिती आपल्याकडे आहे, म्हणून मी तुम्हाला ही माहिती देतोय की देवेंद्र फडणवीसांच्या बरोबर raj thackeray बोलले आणि त्या बोलण्यानंतरच वैभव खेडेकरांचा पक्षप्रवेश हा लांबणीवर पडत चाललेला आहे. आता तुम्ही म्हणाल की raj thackeray तर उद्धव ठाकरेंच्या बरोबर हात मिळवणी करतायत, त्यांची जवळपास युती झालेली आहे, मग वैभव खेडेकरांच्या पक्षप्रवेशाला भाजप का लांबणीवर टाकताय? एक लक्षात घ्या, इथेच थोडीशी आपली गफलत होतीये, इथेच थोडंसं आपण चुकतो आहोत. ते म्हणजे raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांचं मनोमिलन झालं, त्यांच्यातले मतभेद संपले, आता मनभेद होते तेही संपले, आता कुटुंबही जवळ आलं, मनही जवळ आली आहेत. पण राजकीय युतीच्या बाबतीमध्ये raj thackeray अजून काहीही बोलत नाहीयेत. यावरूनच तुम्ही एक गोष्ट आता नक्की लक्षात घ्या, म्हणजे हा सगळा प्रवास वैभव खेडेकरांचा पक्षप्रवेश का लांबणीवर पडतोय याच्या मागचं कारण असं आहे की अजूनही भाजप आणि raj thackeray यांच्यामध्ये बोलणी सुरू आहेत, बोलणी थांबलेली नाहीत. म्हणजे राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंकडे जाऊ नये याबाबतची काही बोलणी सुरू आहे, त्यामुळे वैभव खेडेकरांचा पक्षप्रवेश लांबतोय. हा पक्षप्रवेश नक्की होईल, पण मग हा कधी होईल? तर ज्या वेळेला भाजपला हे कळेल की राज ठाकरेंनी आपली साथ सोडली आहे, raj thackeray आता आपल्या बरोबर राहिलेले नाहीत, ते आता भावाबरोबर युती करतायत, हे जेव्हा क्लिअर होईल, हे जेव्हा स्पष्ट होईल, तेव्हाच वैभव खेडेकरांचा भाजपमध्ये प्रवेश हा निश्चित होणार आहे. पण जर काही उलटी दानं पडली तर खेडेकरांच्या बाबतीमध्ये सांगता येत नाही, पण राज ठाकरेंच्या बाबतीमध्ये अजूनही भाजपची चर्चा राज ठाकरेंची चालू आहे आणि भाजपचीही चालू आहे. म्हणूनच मी जे सुरुवातीला म्हटलं की एका मुलाचंही प्रेम आहे आणि एका मुलीचंही प्रेम आहे, दोघंही एकमेकांना डोळे मारतायत, दोघंही एकमेकांना इशारे करतायत, पण होकार कोण देत नाहीये आणि होकार कोणी द्यायचा याचीच वाट बघितली जातीये. आणि त्या वाट बघण्यामध्ये वैभव खेडेकरांचा पक्षप्रवेश जो आहे तो लांबणीवर पडलेला आहे. आता दुसरं कारण सांगितलं जातं ते ramdas kadam आणि yogesh kadam यांनी देखील भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना सांगितलेलं आहे की वैभव खेडेकरांना पक्षामध्ये घेऊन या नका, आमचं जुनं वैर तुम्हालाही माहिती आहे आणि जर vaibhav khedekar भाजपमध्ये आले तर आम्हाला काम करणं खूप अडचणीचं होईल. पण एक लक्षात घ्या, ramdas kadam आणि yogesh kadam यांचं जरी असं म्हणणं असलं तरी भाजप त्यांच्या म्हणण्याकडे लक्ष देईलच अशी वस्तुस्थिती नाही. पण मग भाजप का थांबलंय, तर भाजप राज ठाकरेंमुळे थांबलंय. जर राज ठाकरेंचा जो काही निर्णय होईल त्या निर्णयानंतर वैभव खेडेकरांचा भाजपमधला प्रवेश हा निश्चित झालेला असेल हे नक्की. म्हणूनच मी म्हटलं की वैभव खेडेकरांचा पक्षप्रवेश लांबणीच्या मागे महत्त्वाचा रोल, महत्त्वाची भूमिका ही राज ठाकरेंची आहे. आणि ज्या दिवशी हे क्लिअर होईल त्यावेळेला वैभव खेडेकरांचा पक्षप्रवेश निश्चित होणार. तो होणार नाही असं अजिबात नाही, पण तो लांबणीवर पडतोय याच्या मागचं मात्र हेच कारण आहे. त्यामुळे आता आपल्यालाही नेमकं काय होतंय, raj thackeray उद्धव ठाकरेंच्या बरोबर राजकीय युती करतायत का नाही, raj thackeray भाजप बरोबरची जी बोलणी आहेत ती पॉझिटिव्ह होत आहेत का, आणि सगळ्यानंतर वैभव खेडेकरांचं काय होतंय हे बघणं आपल्या दृष्टीनं खूप इंटरेस्टिंग राहणार आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अर्थात आमचं चॅनल आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.